हॅलो महाराष्ट्रातील माता आणि भगिनींनो आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे सावित्रीबाई फुले होऊन गेल्या त्यांच्या नावाने एक सुंदरशी योजना सुरू झालेली आहे. ही योजना अगोदर सुद्धा होती, पण आता याचं नाव चेंज करून क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असं ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून जेही अनाथ मुलं असतील किंवा एकल मुले असतील त्या मुलांना बावीसशे पन्नास रुपये आता अनुदान मिळणार आहे दर महिन्याला. तर तुमच्या आजूबाजूला कोणीही असा बालक असेल तर त्या बालकाशी संपर्क साधा आणि त्याच्या माध्यमातून त्या बालकाला ही योजनाचा लाभ घ्यायला काय करा, पुढे आणा. कारण याच्या माध्यमातून त्या मुल मुलांचे जे शिक्षण आहे त्याचा जो खर्च आहे तो निघू शकतो. मग या योजनेअंतर्गत कोणते कागदपत्र लागतात, कोणते निकष लागतात, हा फॉर्म कसा भरायचा आहे, कुठे सबमिट करायचा आहे, त्याच्यानंतर काय प्रोसेस प्रोसिजर असणार आहे, हे सगळंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलला अगदी ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज तुम्हाला नेहमी बघायला मिळत असतात. तर चला, ही जी बाल संगोपन योजना आहे या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की जे ही अनाथ मुलं आहेत किंवा एकल मुलं आहेत, म्हणजे एक तर हजबंड नाही आहेत, म्हणजे त्याच्या बाबा नाही आहेत किंवा आई नाही आहेत, तरी सुद्धा ते मुलं या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर बघा इथे दिलेलं आहे, काही पालक वैयक्तिक कारणांमुळे बालकांचे व्यावसायिक संगोपन करू शकत नाही, त्यांना शिक्षण देण्यास असमर्थ असतात, अशा बालकांना बाळ संगोपन योजनामार्फत प्रतिमहा मदत करणार आहे सरकार. आणि ही तर म्हणतो अत्यंत उत्कृष्ट अशी योजना आहे की ज्याच्या माध्यमातून या मुलांना काय होणार आहे, शिक्षण घेण्यासाठी किंवा त्यांचं जे लहानपणापासून मोठं होईपर्यंत म्हणजे अठरा वर्षापर्यंत होईपर्यंत त्यांना ही मदत केली जाणार आहे. या योजनेतील राज्यातील गरीब बालकांना आर्थिक अडचणीवर मात करून शिक्षण घेऊन स्वतःचा सर्वांगीण विकास करण्यास मदत होईल. ही खूपच सुंदर विचार आहे आणि या योजनेचा मी तर म्हणतो पाठिंबा देतोय सरकारला की अशा पद्धतीची योजना आणणं अनिवार्य होत्या. मुलांचे आई वडील दोघेही नाही किंवा अथवा कोविड महामारीमध्ये त्यांचे निव निधन झालेले आहे, अशा पालकांना देखील महिला व बाल विकास मार्फत आर्थिक मदत देण्याचे उद्देश सरकारचे आहे. तर मी तर म्हणतो one of the best scheme of Maharashtra. त्याच्यानंतर आता ह्या योजनेसाठी कोणते कोणते निकष आहे, कोणती कोणती पात्रता आहेत, हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला सांगतो. ही योजना कोण कोणासाठी असणार आहे, महाराष्ट्रासाठी. म्हणजे काय, तुम्ही आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. एक पहिली अट आहे की तुम्ही ही महाराष्ट्र सरकारमार्फत ही योजना राबवली जात आहे, तर यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं कंपल्सरी आहे. मग कोणासाठी आहे, तर हे झिरो ते अठरा वर्षापर्यंत असावे. म्हणजेच काय, जेही बालक, जेही मुलगा असो की मुलगी असो, मुलगा पण चालेल किंवा मुलगी पण चालेल, कोणीही दोघांपैकी एक, बरोबर. असं नाही की बाबा मुलगी मुलीलाच मिळेल, असं नाही की मुलालाच मिळेल, कोणीही चालेल. फक्त त्यांचं वय झिरो ते अठरा वर्षापर्यंत असावं. जर त्याचं वय अठराच्या वर गेले तर तो या योजनेतून का होईल, बाद होईल, त्याला या योजनेचा लाभ भेटणार नाही. मग काय असतील तर बघा, जे बालक अनाथ असतील म्हणजे त्यांना आई वडील नाही आहे, बेघर असतील त्यांना सुद्धा नाही आहे, त्यांना सुद्धा मिळेल. आई वडिलांचा घटस्फोट झाला असेल म्हणजे काय, समजा मुलं आईसोबत राहत आहे, वडील राहत नाही, वडिलांनी घटस्फोट घटस्फोट घेतलाय, त्या मुलांना सुद्धा मिळेल. किंवा ते मुलं आई आईची डेथ झाली आहे, फक्त बाबासोबत राहत आहे तर तरी सुद्धा मिळतील, बरोबर. ज्या मुलांना खरंच योजनेच्या लाभाची आवश्यकता आहे तेच या योजनेसाठी पात्र होणार आहे. ते कसे होतील, डॉक्युमेंट्स काय असणार आहे, सगळं सांगणार आहे. म्हणजेच काय मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की अशा मुलांना मिळत आहे की जे मुलं एक तर आईसोबत राहत आहे, बरोबर, बाबा डायव्हर्स झालेला आहेत. दुसरे असे मुलं आहेत की ते बाबासोबत राहत राहत आहे, आई नाही आहे, आईची डेथ झाली आहे, बाबासोबत राहत आहे, बाबाची डेथ झाली आहे, आईसोबत राहत आहे, किंवा दोघांची डेथ झाली आहे तरी सुद्धा मिळणार आहे. आणि त्यानंतर अजून एक निकष आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे. मुलगा असो किंवा मुलगी दोन्ही सुद्धा योजनेसाठी पात्र राहणार आहे. एवढेच नाही तर बालकांचे पालक गंभीर आजाराला समोर जात असतील तरी सुद्धा मुलाला योजनेचा लाभ घेता येणार आहे. फक्त तुम्हाला त्या आजाराचे डॉक्युमेंट द्यावं लागेल. समजा एखाद्या वडिलांना मोठा आजार असेल, बरोबर, एड्स असेल, कालच एड्स दिवस होऊन गेला, एखाद्या बालकाच्या वडिलांना किंवा आईला एड्सची सारख्या बिमारी अशा दुर्लभ आजारांना समोर जायचं असेल किंवा झालेला असेल, अशा बालकांना सुद्धा काय मिळणार आहे, गंभीर आजारांना जर पुढे जायचं असेल तर अशा बालकांना सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरवलं जाणार आहे. त्यामुळे मुलांचे भविष्य देखण्यास सुधारण्यास मदत होईल आणि अल्पाय आसपास असलेला जर कोणीही बालक असेल त्याला तुमच्या परिवाराचा हिस्सा बनवा आणि त्याच्या माध्यमातून त्याचं संगोपन करून त्याला त्याचा सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्या. मग आता अशा पद्धतीचा हा काय असणार आहे, फॉर्म असणार आहे. म्हणजे मी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म सुद्धा दाखवतो की तो फॉर्म कसा असेल. महिला बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, बाल संगोपन योजनेअंतर्गत करावयाचा अर्ज. हा अर्ज मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दाखवून देतो किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकून देतो. तत्पूर्वी हा जर अर्ज तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला तो लगेच पाठवून देतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कुठे भेटू शकतो, इथून जर डाउनलोड नाही करायचा आहे तर मग कुठे भेटू शकतो त्याची सुद्धा मी तुम्हाला ती माहिती देतो, डोंट वरी, बरोबर. अशा पद्धतीचा तो फॉर्म असणार आहे, बघून घ्या. आणि या फॉर्मच्या खाली ना आवश्यक कागदपत्र दिले आहे की कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागू शकतात. तर एक उत्पन्नाचा दाखला लागेल आणि तोही तहसीलदाराचा.
तहसीलदाराचा काय लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल. त्यानंतर आई वडील व पाल्याचे आधार कार्ड लागणार आहे. समजा आई वडील असतील तर आई वडिलांचा आणि गंभीर आजाराला समजत असेल त्यांचे आधार कार्ड लागेल. वडील वडिलांची डेथ झाली असेल तर त्यांचं लागणार नाही, फक्त आईचं लागेल. आईची डेथ झाली असेल तर वडिलांचं लागेल. डायव्हर्स झाला असेल, तुम्ही ज्यांच्यासोबत राहताय त्यांचा लागेल. कुटुंबाचा एकंदरीत एक एकत्रित फोटो असतील तर ठीक आहे, नसतील तरी चालेल, काही हरकत नाही. मुलाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, जर मुलगा शिकत असेल बोनाफाईड सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, आई वडिलांचे मृत्यू झाल्यास मृत्यू प्रमाणपत्र एक द्यायचं, आई वडिलांचे बँक पासबुक खाते, दिव्यांगत्व प्रमाणपत्र आणि इतर लागणारी कागदपत्रे हे तर सांगितली. अजून काही डॉक्युमेंट्स ऍड केलेली आहेत ते सुद्धा सांगतो बघा. बाल संगोपनासाठी लागणारी कागदपत्रे, बालकाचे आधार कार्ड तर कंपल्सरीच आहे, पाहिजेच. पालकांचे आधार कार्ड जे जिवंत आहे त्यांचं द्यायचं, दोघंही जिवंत असेल पण गंभीर आजाराला समोर असेल दोघांचे डॉक्युमेंट दोघांचे आधार कार्ड लागतील आणि ते मेडिकलवाले सर्टिफिकेट वडिलांचे किंवा आईचे लागतील. पालकाचा पासपोर्ट साईज फोटो येस लावायचा आहे. राशन कार्ड सुद्धा लावलं तरी चालेल, काही हरकत नाही. बालकाचा जन्माचा दाखला, बरोबर, जो समजा तो त्याच्याकडे शाळा आता जन्म झालेला आहे आणि शाळेत सर्टिफिकेट नाही तर मग त्यावेळेस बालकाचा जन्माचा दाखला देऊ आपण. उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराने दिलेला, बँकचे पासबुक, बरोबर, बँकचे पासबुक आई वडिलांचे द्यायचे आणि पालकाचे मृत्यू प्रमाणपत्र हे डॉक्युमेंट्स द्यायचे. आणि कुठे जायचं ते सुद्धा तुम्हाला सांगतो. पण एवढे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही त्या विभागाला जा आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट काय करायचं आहे ते या योजनेचा लाभ भेटणार आहे. मग बघा कुठे जायचं आहे आणि कुठे अर्ज करायचा आहे सगळी माहिती देतोय. अर्ज कुठे करायचा आहे, महिला व बाल विकास विभाग पंचायत समिती, म्हणजे तुम्हाला कुठे जायचं आहे, तालुका लेवलला जायचं आहे. आणि तालुका लेवलला गेल्यानंतर हे जे सीडीपीओ डिपार्टमेंट आहे, महिला व बाल विकास विभाग, या डिपार्टमेंटमध्ये जाऊन तुम्हाला बाल संगोपन योजनेचा अर्ज इथून घ्यायचा आहे, बरोबर, या ठिकाणी अर्ज घ्यायचा आहे. मग ही ऑनलाईन प्रोसिजर आहे का? नाही, ही सध्या ऑफलाईन प्रोसिजर आहे. ऑफलाईन म्हणजे तुम्हाला पंचायत समितीमध्ये जा आणि या ठिकाणी गेल्यानंतर बाल संगोपन योजनेचा अर्ज घ्यायचा आहे आणि तिथेच तुम्हाला जसा मी तुम्हाला दाखवलेला आहे तशा पद्धतीचा तो अर्ज असेल. हा, काही डिपार्ट म्हणजे आता मी समजा पुण्यामधून आहे, मी यवतमाळमधून आहे, म्हणजे विदर्भामधून आहे, तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये थोडासा मागे पुढे होऊ शकतो, पण अशाच पद्धतीचा तो असणार आहे अर्ज असणार आहे. जसा मी तुम्हाला दाखवला, तर तुम्ही ऑफलाईनमध्ये जाऊन कुठे पंचायत समितीमध्ये जाऊन तो अर्ज घ्या, तिथे तो अर्ज भरा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतोय बालक पालक समितीसमोर समितीत हजर राहणे अनिवार्य आहे. म्हणजे काय, हा जेव्हा फॉर्म तुम्ही भरला, कुठे महिला व बाल विकास विभागाकडे दिला, काही असे असतात ना, काही चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्याचा प्रयत्न करू शकतात काही बालके, बरोबर, आई वडील दोन्ही जिवंत आहे, दोन्ही व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे आणि चुकीच्या पद्धतीने काय करू शकतात, लाभ घेण्याचा प्रयत्न करू शकतात. तर अशा वेळेस अशा लोकांसाठी काय ठेवण्यात आलं आहे, बालक पालक समितीसमोर त्यांना हजर राहणे अनिवार्य केलेलं आहे की जेणेकरून कोणीही चुकीच्या पद्धतीने अशा योजनांचा लाभ घेऊ नये यासाठी. म्हणून तर या योजनेमध्ये जेही मुलं किंवा मुली पात्र आहेत, बरोबर, जे एकल आहेत, ज्या मुलांना आई वडील नाही आहेत, अनाथ आहे, ज्या आई ज्या ज्या मुलांना आई वडील आहे पण आई वडिलांपैकी कोणीतरी गंभीर आजाराला समोर जात आहे किंवा दोन दोघंही गंभीर आजाराला समोर जात आहे, अशा मुलांसाठी ही योजना आहे झिरो टू अठरा. तर प्लीज करून जेही तुमच्या आजूबाजूला मुलं असतील तर त्या मुलां मुलांना हा अर्ज भरायला पुढे करा. तुमच्या गावातील असेल, तुमच्या आजूबाजूचे असतील, तुम्ही त्या मुलांचे फॉर्म भरून द्या, कारण की त्या मुलांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये भेटणार आहे. आणि यापेक्षा त्या मुलांसाठी राबणं किती पाच दहा मिनिटाचं काम आहे, फॉर्म घेणं, फॉर्म भरून देणं, तीन चार पेजेसचा फॉर्म असेल भरून देणं आणि या योजनेमध्ये त्यांच्यासमोर सांगणं की बालक पालक समितीसमोर जे जे इन्फॉर्मेशन आहे सांगायची, बस, that's it. अशा पद्धतीने हा बाल संगोपन योजना आहे सरकारमार्फत मिळवा दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपये. आणि तुम्ही अशा पद्धतीने काम केलं तर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट एक छान महाराष्ट्राकडनं दोन हजार दोनशे पन्नास रुपयाचं दरमहा मुलांना काय मिळणार आहे, आपला लाभ मिळणार आहे. I hope तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी डिटेल दिली आहे, कुठे फॉर्म भरायचा आहे, कोणासमोर त्याचा अर्ज दाखल होईल, कुठून अर्ज घ्यायचा आहे, त्याच्यानंतर निकष काय होते, सगळीच माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा मी त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, बरोबर. तुम्हाला जी लिंक आहे, ज्याला आपण फॉर्मची लिंक जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी लगेच पाठवून देईल. ठीक आहे, आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.